नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयासमोर आलेला आहे. सपाटे साहेब बसलेत, नेमकं कशासाठी बसलेत ते आपण बघूया, जाणून घेऊया त्यांच्याकडनं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची रणनीती कशी असणार आहे, काय असणार आहे, नेमकं त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सपाटे साहेब आपल्या समोर आहेत. मला सांगा सपाटे साहेब, तुम्ही कार्यालयासमोर बसलेत, काय तुमचं?
पाच वाजता पत्रकार परिषद आहे, त्यावेळी या.
नाही, बसलेत कशामुळं?
उपोषण चालू आहे, लाक्षणिक उपोषण.
कशामुळे उपोषण आहे?
तिकीट वाटपामध्ये भ्रष्टाचार आणि पक्षाविरुद्ध कृती.
कोण केलंय असं?
पक्षाध्यक्ष महेश गाडेकर.
कुठल्या प्रभागाचा हे विषय आहे नेमका?
मी आता सगळी मुलाखत देणार नाही. पाच वाजता पत्रकार परिषद बोलवले, आपल्याला बोलून एकाला एक एकाला एक जात आहे, शब्दात फरक पडतो.
साहेब, तुम्ही उपोषणला बसलात, मग आमचं कर्तव्य आहे.
उपोषण चालू केलं, एक वाजताच उपोषण चालू झालंय.
एखादा एखाद्या नेता उपोषणला बसलाय म्हणलं तर त्यांना विचारणं आमचं काम आहे.
पाच वाजता पत्रकार परिषद बोलवले आहे, प- पवार साहेबांना फोन लावलाय, त्यांचा निरोप येईल तेव्हा उपोषण सुरू.
काय नेमकं भानगड ते तर सांगा.
एकाच वेळी सांगतो साहेब.
साहेब, तुम्ही उपोषणला का, का भीती दाखवा लागला पक्षाला?
बोर्ड लागतात आता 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 बोर्ड लागतात हो साहेब.
साहेब, भीती दाखवा लागला का मग?
तुम्ही मला काय म्हणून चिडीला आणायचा उपयोग नाही, बोर्ड लागतात, तुम्हाला कळतंय ते.
सपाटे साहेब, राष्ट्रवादी चंदन वर दाखवा जरा, बॅनर लाव झाकलेला आहे. सपाटे साहेब उपोषणला बसलेत, त्यांना त्यांच्याकडनं आपण जाणून घेतलेलं आहे की तुमचं म्हणणं काय आहे. ते म्हणले की तिकीट वाट वाटपाच्या संदर्भात काय तर त्यांचं भानगडी चालू आहेत, पण ते बोलत नाहीत. मला तर वाटतं ते भीती दाखवतेत पक्षाला. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया. मी राहुल रणदिवे सर, चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.